सांगलीत पतसंस्थेच्या लॉकरमध्ये सोने ठेवण्यासाठी आलेल्या ध्यानचंद्र सकळे वय 87 राहणार पत्रकारनगर सांगली या ज्येष्ठ नागरिकाच्या 13 तोळे सोन्यावर चोरट्याने भर दिवसा डल्ला मारला. या थरारक घटनेमुळे शहरात खळबळ उडाली. मात्र पोलिसांनी 4 तासात या चोरीचा छडा लावला. फिर्यादीच्या वाहन चालकासह दोघांना अटक केली. अमोल महेश माने वय 30 राहणार शिवपार्वती कॉलनी हरिपूर आणि नितेश रामचंद्र गजगेश्वर वय 29 राहणार हरिपूर रस्ता सांगली अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून चोरीतील दागिने हस्तगत केले. ही माहिती प्रभारी पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगलीतील व्यापारी ध्यानचंद्र सकळे त्यांच्या घरी लग्न कार्य होते. त्यामुळे त्यांनी 29 एप्रिल रोजी कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमधील लॉकरमध्ये ठेवलेले 40 तोळे सोने काढले होते. लग्नकार्य आटोपल्यानंतर ध्यानचंद्र सकळे सोने परत ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मोटारीमधून कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेमध्ये येणार होते. या अवघ्या 2 महिन्यांपूर्वी त्यांच्याकडे चालक म्हणून कामासाठी आलेला नितेश गजगेश्वर त्यांच्यासोबत मोटारीत होता. पतसंस्थेसमोर सकळे मोटारीतून उतरताच तेथे दुचाकीवर दबा धरून थांबलेल्या अमोल माने यांनी सकळे यांच्या हातातील सोने असलेल्या पिशवीला हिसका मारून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक विमला एम, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथक तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यानंतर चोरट्याच्या शोधासाठी वेगवेगळी पथके रवाना करण्यात आली. तपासादरम्यान पतसंस्थेच्या बाहेर असणाऱ्या CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली असता सकळे मोटारीतून उतरताच चालकाने मोटार तातडीने पुढे घेतली. यानंतर लगेचच पाठीमागे थांबलेल्या दुचाकी स्वारांनी पिशवीला हिसका मारून पलायन केल्याचे चित्रीकरण झाले होते. यामुळे सकळे यांच्यावर चालकावर संशय बळावला. त्याला तातडीने ताब्यात घेण्यात आले. दरम्यान चालक नितेश गजगेश्वर याला पोलिसी खाक्या दाखवताच याने मित्र अमोल याच्या मदतीने चोरीचा प्लॅन आखल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी अमोल यालाही अटक केली. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने शहरातील पटेल चौक रस्त्यावर एका टेम्पोमध्ये चोरीचे सोने ठेवल्याची कबुली दिली. पोलिसांनी तातडीने धाव घेत टेम्पोमध्ये ठेवलेले 13 तोळे सोने हस्तगत केले. तसेच चोरीमध्ये वापरलेली दुचाकी आणि मुद्देमाल लपवण्यासाठी वापरलेला टेम्पो देखील जप्त केला. विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील प्रशांत माळी, योगेश पाटील, गणेश बामणे, आर्यन देशिंगकर, मोहम्मद मुलाणी, संपत साळुंखे आणि विशाल भिसे यांच्या पथकानं या चोरीचा छडा लावण्यात महत्त्वपूर्ण काम केले.